उद्योजकाला लुटण्याचा कट बुलढाणा एल सी बीने उधळला पाच आरोपींना कृषी विज्ञान केंद्राजवळ केली अटक बुलढाणा येथील एका उद्योजकाला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच आरोपींना बुलढाणा एल सी बीच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून दोन लाख तेरा हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे विशेष म्हणजे एक गावठी पिस्टल दोन जिवंत कारतूस दोन चाकू असे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे बुलढाणा ते अजिंठा मार्गावर बिरसिंगपूर शिवारात नारायण सिनकर राहणार बुलढाणा यांचा बालाजी इंडस्ट्रीज म्हणून तेलाचा कारखाना आहे दिवसभराचे काम आटपून रात्रीच्या सुमारास माल विक्रीची रक्कम घेऊन ते बुलढाणा स्थित घरी येतात याबाबतची माहिती घेऊन काही गुन्हेगारांनी त्यांच्यावर पाळत ठेवली व त्यांना रस्त्यात अडवून रक्कम लुटण्याचा कट रचला होता दरम्यान बुलढाणा एल सी बीच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्यांनी कार्यवाही करत बुलढाणा ते अजिंठा रोडवर कृषी विज्ञान केंद्राजवळ आरोपी स्वप्नील विष्णू गवडी वय तीस वर्ष राहणार भोकरदन जिल्हा जालना आकाश रमेश गवडी वय तेवीस वर्ष राहणार वालसौंगी तालुका भोकरदन जिल्हा जालना पवन जगन सपकाळ वय पंचवीस वर्ष राहणार सुंदरवाडी तालुका भोकरदन जिल्हा जालना दत्ता सुनील राऊत वय पंचवीस वर्ष राहणार मुकुंदवाडी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर लखनशालीग्राम सूर्यवंशी वय चोवीस वर्ष राहणार जनुना तालुका जिल्हा बुलढाणा यांना कट रचण्यापूर्वीच अटक केली आहे बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कामगिरी बुलढाणा एस पी विश्वपानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी प्रमुख अशोक लांडे यांच्या नेतृत्वात पथकाने केल्याची माहिती पोलिसांनी आज तीन मार्चला सायंकाळी पाच वाजता दिली आहे एक नारायण सिंक म्हणून आमच्याकडे एक उद्योजक आहेत त्यांची बालाजी इंडस्ट्रीज म्हणून गिरसिंगपूरला त्यांचं एक तेलाचं महत्वाची युनिट आहे ते त्या तेलाचा व्यापार करतात ते आणि तिथून ते रोज संध्याकाळी घरी कॅच घेऊन जातात बुलढाण्यामध्ये अशी माहिती काही गुन्हेगारांना मिळाली तर गुन्हेगार त्यांचं जिथले सिलकर साहेब त्यांचं सा मूळ गाव आहे सावंगी जिल्हा जालना तिथले काही गुन्हेगार आणि छत्रपती समाजा संभाजीनगर इथले काही गुन्हेगार छत्रपती संभाजीनगरचे गुन्हेगार आणि वालसंभाजी गुन्हा यांना मिळून एक प्लॅन त्यांनी आखला आणि त्या त्यांना ते लुटण्याच्या तयारीत होते तर तो प्लॅन त्यांचा आमच्या पोलीस निरीक्षक श्री लांडे यांना तो समजला आणि त्यांनी त्यावर तो ट्रॅप लावून त्या लोकांना अटक केली आहे त्यांच्याकडून एक कंट्रोमेड पिस्टल दोन कारतूस दोन मोटरसायकल असं टोटल आ, दोन चाकू असे दोन लाख एकतीस हजारपासून माल त्यांच्याकडनं त्यांनी जप्त केला आहे पाच आरोपी अटक केल्या आहेत आणि एक मोठी घटना बुलढाण्यामधली ही आम्हाला एक मोठ्या घटनेला जो जी घडली असती मोठा गुन्हा घडला असता त्या तो गुन्ह्याला त्यांनी प्रतिबंध केला आहे त्यामुळे मी पोलिस श्री लांडे आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो अभिनंदन करतो एक मोठी घटना त्यांनी होण्यापासून वाचवलं आहे आणि त्यांनी हा जो हा जो आमची त्यांनी जी कृती केली आहे त्यांनी जी ॲक्शन घेतली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांचा जो कृती आराखडा आम्हाला दिलाच मुख्यमंत्री महोदयांनी त्यातलाच एक भाग आहे हा की उद्योजकांना संरक्षण पुरवणे आम्ही संरक्षण तर पुरवत आहोतच पण त्याचबरोबर आगाऊ माहिती काढली आहे आम्ही आणि आगाव माहिती काढून एका उद्योजकांना आम्ही लुटण्याच्यापासून त्यांना आम्ही वाचवलं आहे